संकेश्वर बांदा महामार्ग टोलमुक्ती संघर्ष समितीचा लढा टोल बंद करूनच थांबणार. संकेश्वर ते बांदा महामार्गावरील आजरा येथील एम I D C लगत उभा राहिलेला टोल हा आजरेकरांवर लादला गेला असून संपूर्ण आजरेकर संतप्त भूमिकेत आहेत. सर्व पक्षीय नेते मंडळी मिळून संघर्ष समितीसोबत सर्व आजरा तालुक्यातील लोक मिळून महामोर्चा काढला गेला, पण प्रशासनाला जाग येत नसल्यामुळे संघर्ष समिती आता पुढील धोरण आखत असून हा लढा टोलमुक्त होईपर्यंत विझणार नाही अशी भूमिका ठेवून पुन्हा सोमवार दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पुन्हा मोर्चा बांधणीची तयारी सुरू केली आहे.
आज संकेश्वर बांदा महामार्ग टोलमुक्ती संघर्ष समितीची आज बैठक झाली. या बैठकीमध्ये महत्त्वाचे दोन तीन निर्णय झाले. त्यामध्ये हे आंदोलन जोपर्यंत संपूर्ण टोल माफी होत नाही, या मार्गावरील टोल जोपर्यंत हद्द हो हद्दपार होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कायमपणे चालू ठेवण्याचा निर्धार आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आजरा तालुक्यातील समस्त जनतेच्या वतीनं आणि गडहिंग्लजच्या लोकांच्या वतीनं या या संदर्भात एक दिवसाचे धरणे आंदोलन बावीस जुलै रोजी आजरा तहसील कार्यालयावर धरण्यात येणार आहे. या आंदोलनामध्ये अगदी आम्ही आमचा असा प्रयत्न राहील, सावंतवाडीपासून आजरा, गडहिंग्लज, चंदगड या तिन्ही तालुक्यातील लोक मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी होतील. त्यासाठीची प्रचाराची यंत्रणा आम्ही ठरवलेली आहे. गेले काही दिवस येणाऱ्या काही दिवसामध्ये सर्व गावांच्या मध्ये ग्रामसभा होतील, ग्रामसभांचे ठराव होतील, ग्रामपंचायतीचे ठराव घेतले जातील. या ठरावावर एक पत्रक काढून जनतेमध्ये जनजागृती केली जाईल आणि जनतेचा उठावातून हे आंदोलन आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत आणि संपूर्णपणे टोल हद्दपार केल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही असा निर्धार आजच्या बैठकीमध्ये करण्यात आलेला आहे.
नमस्कार, मी आकाश शिंदे एस बी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. संकेश्वर बांदा हायवे या हायवेवरती आजरा एम I D C लगत जो टोल नाका उभा केलेला आहे, हा टोल नाका आजरेकरांच्या वरती एक दडपशाही आहे असं समजून आजऱ्यातील सर्व नागरिक संतप्त भावनेने टोल मुक्ती संघर्ष समिती उभा करून या टोल हाणून पाडण्यासाठी गेल्या काही दिवसापाठीमागं एक मोठ्या प्रमाणात मोर्चा काढला होता. पण हा मोर्चा काढल्यानंतर सुद्धा प्रशासनाला जाग येत नाही असं काहीतरी निदर्शनास येत आहे. टोलचं काम काही थांबत नाही आहे, टोलची जी काही कामं आहेत ती सुरूच आहेत, पण प्रशासन याच्यावरती काही दखल घेईल असं चिन्ह दिसत नाही. त्यामुळं संघर्ष समितीने पुन्हा एकजुटीने हे जे काही टोल आहे हा हाणून आम्ही पाडल्याशिवाय आमची आम्ही शांत राहणार नाही अशा भूमिकेत राहून त्यांनी पुन्हा एकदा कंबर कसलेली आहे आणि त्यांनी येत्या बावीस तारखेला पुन्हा न नगरपंचायत व नगर पंचायत समितीवरती यांनी धडक मोर्चा घेऊन जायचा निर्णय केला आहे. यावेळी बहुसंख्य लोक यामध्ये येतील व हे जन आंदोलन असेल अशा पद्धतीची भूमिका मांडत लोकांशी त्यांनी गाठ गाठभेट घेऊन सर्व लोकांना एकत्रित करून सर्वात मोठ्या संख्येने हा पुन्हा आणि एकदा मोर्चा करायचा ठरवलेला आहे. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Miraj.